विद्यार्थी सहाय्यक समितीला गरीब विद्यार्थी म्हणून माझ्याकडनं सत्तर रुपये खानावळ घेतली जायची, तीस रुपये त्याच्यात राहायचे. तीस रुपयामध्ये त्यावेळेला दोन रुपयाला निरमा साबण असायचा, दोन रुपयाचा निरमा साबण, अडीच तीन रुपयाची ती पेस्ट बिस्ट, एवढं एकदा झालं. त्या तीस रुपयामधून दहा बारा रुपये खर्च व्हायचे, तरी बाकीचे तेरा रुपये माझ्याकडं उरायचे, तसेच ठेवायचं. कॉलेजला पायी जात होतं. मला सांगायचं हे काय की माझा प्रवास हा कधीच सुखातून आलेला नाही, अजिबात आला नाही. पण त्या प्रसंगाला घाबरलो नाही, कारण माझ्या पुढे माझा बाप उभा होता की या मार्गाने जायचंय तुला, तू जर या मार्गाने जर गेला नाही तर मरशील, हे सांगणारा माझा बाप होता. केवळ त्या बापामुळे माझ्यासारखं शेंबडं पोरगं घडू शकलं. अख्ख्या गावातील गुरं आमची, अख्ख्या गावातील गुरं गावकुसाच्या एका बाजूला आणायची आणि नंतर ती मी वळायला नेत होतो. आणि त्याच्या मोबदल्यात मला काय मिळत होतं? पैसे नव्हते, केवळ भाकर मिळत होते. सांगा ना मला तुम्ही, तुम्हाला आज हे असं दिसतंय सगळं, हे नाही, हे खोटं आहे. माझे केस खोटे आहे, माझा चेहरा खोटा आहे, माझा चष्मा खोटा आहे, माझे कपडे खोटे आहे. अंतःकरण फक्त बाबासाहेब मय आहे, एवढंच फक्त आहे, बाकी सगळं खोटं आहे.